नमस्कार, मी वैष्णवी. आज आपण आपल्या मराठी भाषेबद्दल बोलूयात. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजाशी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अमृतासोबतही पैज जिंकेल असा गोडवा मराठीत आहे, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. महाराष्ट्र हे नाव जरी उच्चारलं ना तरी मान अभिमानाने उंचावते ती आपली मराठी. मॉम, डॅड, ब्रो हे जरी कूल वाटलं ना तरी आई, बाबा, दादा म्हणण्यात जी आपुलकी आहे ना ती आहे मराठी. मोबाईल बघत बाळाला जेव घालण्याऐवजी आई चिव काऊच्या गोष्टींनी दोन घास जास्त भरवते ना ती आपली मराठी. ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार सोबत पोवाडे, अभंग, श्लोक म्हणत संस्कृती जपते ती आपली मराठी. इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण घेणं वाईट नाही, पण मराठी हा विषय ऑप्शनला न टाकता आनंदाने शिकावा ती आपली मराठी. ॲक्च्युली, बेसिकली, प्रॅक्टिकली या शब्दांना गाळून जरा संभाषण करूयात की, जरा आपलं होऊन बोलूयात की, कारण ती आपली मराठी. महाराष्ट्रात जात पात बघण्यापेक्षा परदेशात नुसतं मराठी जरी बोललं ना की जो आपलेपणा जाणवतो ती आपली मराठी. शिव्या टोमण्यांच्या पलीकडे थोडं प्रेमाने कौतुक करूयात ना, ती आपली मराठी. समोरचा माणूस मराठी नाही हे जाणवल्यावर हिंदी बोलून त्याला लगेच आपलंसं करतो. मग आपल्याच लोकांना आपलंसं करायला का गरज पडते दुसऱ्या भाषेची? दोन शब्द मराठीचे प्रेमाने बोलूयात की, कारण ती आपली मराठी. फेटे पगडी घालून रॅली काढणारे आपण नुसतं मिरवतो का मराठी? का टी शर्ट गाड्यांवर मराठीत लिहून ट्रेंडी करतो मराठी? सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलाय खरा, पण तो जपणं आपल्या हातात आहे. शेवटी आपल्या आईला जपायचे नाही का? कारण आपण तिला मातृभाषा म्हणतो. बघा, विचार करा आणि अभिमानाने मराठी जपूयात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. धन्यवाद.